मोदी पुढे 2 वर्षांनी 75 वर्षाचे होणार आहेत. अरविंद केजरीवालांनी सांगितलं की बहुतेक
त्यांचा तो कुठला असतो तो क्रिकेटर रिटर्न होताना सामना असतो तो काय बेनिफिट मॅच,
बेनिफिट नाही.
Benefit match. हा.
तशी आता त्यांना बेनिफिट न होणारी ही निवडणूक आहे.
नाही, पण आता म्हणजे मोदी 2 वर्षांनी 75 वर्षाचे होणार आहेत, तर त्यांनी ते सेवानिवृत्त होतील किंवा निवृत्ती घ्यावी, कारण लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांना भाजपनी वयाचं कारण देऊन केलं होतं असं म्हणलं होतं.
हो,
तर तुम्हाला काय वाटतं की मोदीजी निवृत्त व्हावेत, होतील किंवा होतील?
नाही होतील व्हावेत म्हणण्यापेक्षा बघा, मोदी शब्दाचे पक्के आहेत, याच्यात हसण्यासारखं काय आहे?
मला असं जाणवलं का?
नाही, पण तो स्वतःला नियम लागू होईल का त्यांना?
ऐका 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 तर, मोदी शब्दाचे पक्के आहेत, त्याच्यामुळे ते नक्कीच 75 वर्षाचे झाल्यानंतर निवृत्त होतील. म्हणजेच काय की खरा प्रश्न ते जे म्हणतात नकली सेना, सेना काँग्रेसमध्ये जाणार, हे होणार, ते सोडून द्या. आता तुमचं 4 जूनला सरकार पडल्यानंतर भाजपचं काय होणार? 2 वर्षानंतर मोदीजी तुम्ही निवृत्त होणार, कारण तुम्ही शब्दाचे पक्के आहात. 75 वर्ष झाल्यानंतर तुम्ही निवृत्त झाल्यानंतर भाजपकडे आत्ताच नसलेला चेहरा आणखीन तो खड्डा पडेल, तेव्हा भाजपचं काय होणार ह्याचा पहिला विचार करा. आणि म्हणून कदाचित ते बाकीच्या सगळ्यांना डोळे मारत असतील की तुम्ही नेतृत्व कराल या भाजपचं म्हणून.
म्हणजे 2024 ची निवडणूक अमित शहासाठी बेनिफिट मॅच आहे का? म्हणजे अमित शहासाठी तयारी किंवा ग्राउंड तयार करायचं,
त्यांच्या चेहऱ्यावरती निवडणूक जिंकता येईल असं तुम्हाला वाटतं? भाजपकडे चेहरा नाही, ही भाजपची जगातल्या सगळ्यात मोठा पक्ष नाही नाही नाही, पण होणार नाही ते सोडून द्या.
अमित शहाचा बेनिफिट व्हावं म्हणून मोदींची बेनिफिट मॅच.
पण भाजप हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष, आता मंगळावरती यान पाठवले, तिकडे सुद्धा ते नोंदणी करतात असं मी ऐकलं. तर विश्वातला हा सगळ्यात मोठा पक्ष, त्यांच्याकडे मोदींखेरीज चेहरा नाही, एवढा नामुष्की आणि केविलवाणी परिस्थिती या पक्षावरती का यावी? कारण तुम्ही सगळे तुमच्या पक्षाचे नेतृत्वाची जी मंडळी होती तीच कापून टाकली, त्याच्यामुळे पुढे कठीण आहे या पक्षाचं. आणि ज्या पद्धतीने गेले 10 वर्ष सरकार चालवलं, यांना कोण म्हणणार आपलं?